नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर. आज संध्याकाळी साडेसात वाजता माझ्या घरापासून ते मी स्टेशन जायला निघालो माझ्या गाडीने. तर इथं जे फ्रायडे मार्केट लागतो या कोसगाव दर्ग्यासमोर जे ग्राउंड आहे त्यावर, आणि त्या मैदानावर लागताना रोडवर सुद्धाही काही धंदेवाले आपले धंदे लावतात आणि त्यामुळे इथं पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं गाडीचा ट्रॅफिक जाम होतो. तर मी माझ्या घरातून निघताना इथं दर्ग्यासमोर एक फायर ब्रिगेडची गाडी पंधरा ते वीस मिनिटापासून ते अडकलेली. तर ते फायर ब्रिगेडची गाडी बाहेर काढण्यासाठी मी आणि माझे सहकारी काही खाली उतरले. उतरल्यानंतर ते ट्रॅफिक क्लिअर करताना त्यामध्ये जे काही दोन चार महिला होत्या त्या जरा ट्रॅफिक क्लिअर धावपळ झाली धावपळ झाली मला एक धक्का लागला धक्का लागला आणि इथे कोपऱ्याला फ्रूटची गाडी आहे, त्या फ्रूटच्या गाडीच्या किनाऱ्यावर एक त्यांनी स्टूल टेबल लावलेलं, त्या टेबलचा धक्का इथं मला लागलाय. मला चार टाके इथं लागले, एवढं मला इथं रक्त बिक्त निघालंय. ह्या चार टाक्यामुळे मला चार टाके लागले, त्याला काही मला प्रॉब्लेम नाहीये. पण या व्हिडिओ मार्फत <clears throat> Ambernath police स्टेशनला सिनियर साहेब माननीय श्री सय्यद साहेबांना सांगू इच्छितो, तसेच अंबरनाथ नगर परिषदचे अनधिकृत बांधकामवाले संकेत साहेबांना मी सांगू इच्छितो, आज शुक्रवार आहे, पुढच्या शुक्रवार जर इथं हा धंदा लागला, आज मला इथं चार टाके लागलेत, या धंद्यावाल्याला मी आठ टाके लावणार. प्रेमाने सांगतोय की ह्या धंदा इथं जो लावतात ते बंद करा, कारण की त्यामुळे लोकांना त्रास होतोय. अर्धा अर्धा एक एक तास इथं गाड्या थांबतायत आणि ॲम्ब्युलन्स थांबतायत, त्या फायर ब्रिगेडची गाडी पण थांबतायत. मला वाटतं एक पंधरा वीस दिवसापूर्वी इथून मोहन सबरीमधून एक गाडी निघालेली ॲम्ब्युलन्सची, तो पेशंट सिरियस होता. तर इथं चिंचपाडा चौक ते ते गाडीचं ट्रॅफिक वाय कॅफे पर्यंत होता. आम्ही तिथं जाऊन ते गाडी फिरवली, मोहन मोहनच्या मागच्या गेटने ते कुंटोली मार्फत ते गाडी पाठवली. तर मी फक्त एवढं सांगू इच्छितो की पुढच्या शुक्रवारी इथं हा बाजार लागला तर हा बाजार जर पोलिसांनी आणि तसेच अंबरनाथ नगर परिषदेने हा बाजार उठवला नाही तर माझा तेवढी ताकद आहे की हा मी बाजार उठून दाखवणार. आज मला लागलाय, उद्या कुठलं उद्या कुठल्याही गोरगरिबांना लागू शकतो. जर आता चार पाच दिवसापूर्वी I T I समोर एक प्रकार घडलाय, स्पीड ब्रेकरमुळे एक मृत्यू देखील झालेला आहे. तर अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ नगरपालिका इथं एखादा मृत्यू होण्याची वाट बघताय की काय? येणाऱ्या शुक्रवारी, त्याच्या पुढच्या शुक्रवारी जर तोपर्यंत इथं जर धंदा बंद झाला नाही, त्या लोकांना इथं उठवलं नाही तर मला माझा तेवढी धमक आहे, मी उठून दाखवणार. जर तुम्हाला अंबरनाथ नगरपालिकेला मला एक प्रश्न विचारायचा आहे, अनधिकृत बांधकामवाल्यांना, एखादा गरीब अंबरनाथ स्टेशनवर काही स्टॉल लावतं तर तुमचे माणसं मिलिटरी सारखे तिथं पोचतायत, इथं तुम्हाला हप्ते भेटतोय का?
इथं चारशे पाचशे दु- साडेतीनशे ते चारशे लोक दुकान लावत आहेत. तेव्हा तुम्हाला किती हप्ते आहेत? जर तुम्हाला हप्ते असतील तर ते हप्ते बंद करा, एखाद्याचा जीव जाणार. जर जीव ना, मला तर चार टाके लागलेत, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज मला लागलेत. इथं जर पुढच्या शुक्रवारी धंदा लागला तर मी बाय मीडिया समोर सांगतो, मी ते धंदा तोडफोड करणार.
Bureau report, Kalantar news, Ambernath.